नमस्ते. लाडकी बहीण योजनेबद्दल एक ताजी अपडेट आहे. चला तर आपण व्हिडिओ बघूया. लाडकी बहीण योजना ही जुलै ऑगस्टमध्ये चालू झाली, त्यापासून आता 3 टप्पे झाले, आता चौथ्या टप्प्याला सुरुवात होत आहे. तरी आपण पहिल्यापासून जरा उर्वरित भाग बघूया. लाडकी बहीण योजनेचा पहिला टप्पा केव्हा पार पडला बघूया. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण पहिला टप्पा ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात महिलांच्या खात्यात जमा केला होता. त्यामध्ये महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा झाले होते. लाडकी बहीण योजनेचा दुसरा टप्पा जुलै आणि ऑगस्टमध्ये अर्ज मंजूर असणाऱ्या पात्र महिलांच्या खात्यात सरकारने ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात दुसरा टप्पा हा वितरित केला आहे. त्यामध्ये महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून 3000 रुपये त्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. तसेच शासनाने तिसरा टप्पाही आत्ताच अजून पार पाडत आहे शासन. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा टप्पा हा 25 सप्टेंबरपासून महिलांच्या खात्यात हस्तांतरित करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. त्यामध्ये ज्या महिलांना ऑगस्ट महिन्यामध्ये 3000 रुपये मिळाले होते अशा महिलांना 1500 रुपये त्यांच्या खात्यात जमा झाले आहे. त्याचप्रमाणे ज्या महिलांचे अर्ज मंजूर असून सुद्धा त्यांना एकही रुपया मिळाला नव्हता अशा महिलांच्या खात्यात 4500 रुपये जमा करण्यात आले आहेत. आणि आता शासन लवकरच आपल्याला एक गोड बातमी देत आहे, पण त्या अगोदर मी एक विनंती करू इच्छिते या व्हिडिओद्वारे. शासनाने फॉर्म लाडकी बहीण योजनेचा अजून रिजेक्टेड फॉर्म झालेले आहेत ते पुन्हा भरण्याचा आदेश 31 ऑक्टोबरपर्यंत त्यांनी तारीख वाढवली आहे अर्ज भरण्याची. तरी महिलांनो जागरूक व्हा, तळागाळातील प्रत्येक महिलेपर्यंत ही योजना आपल्याला पोहोचवायची आहे. शासन ह्या योजनेचा लाभ आपल्यासाठी देत आहे, तरी प्रत्येक महिलेनं अर्ज हा भरावा. ज्यांचे रिजेक्टेड फॉर्म आहेत त्यांनी पुन्हा रिसबमिटेड पुन्हा एकदा फॉर्म भरा आणि ज्यांचे अप्रूव्ड फॉर्म झालेत पण तरी त्यांना पैसा जमा झाला नाही अशा लोकांनी अंगणवाडी सेविकेकडे तक्रार करायची आहे, कारण त्याच्यासाठी एक समिती नेमली जात आहे. 8 ऑक्टोबरपर्यंत ती समिती सर्व पेंडिंग अर्जाचे, अप्रूव्ड अर्जाचे आणि ज्यांना पैसे भेटले नाहीत अशा लोकांचा सर्वे करणार आहेत. तरी महिलांनो जागरूक व्हा आणि आपण तक्रार नोंदवा अंगणवाडी सेविकेकडे आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी तत्पर राहा, तयार राहा.
तसेच मी सांगू इच्छिते की दिवाळीला शासन आपल्याला गोड बातमी देणार आहे. दिवाळीला ७५०० रुपये भेटणार आहेत. बघा, ते ७५०० कोणाला भेटणार आहेत? कारण ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोंबर अशा महिलांना जे फॉर्म पूर्वी तुम्ही जुलै ऑगस्टमध्ये भरलेले, अप्रूव्ह झाले पण पेंडिंगमध्ये आहेत, त्याचे पैसे तुम्हाला ऑक्टोंबर अखेर ७५०० मिळणार आहेत महिलांनो. त्यात वाढही होऊ शकते, शासनाने सांगितले आहे. आणि ज्यांचे फॉर्म सप्टेंबरमध्ये भरले आहेत, सप्टेंबर आणि ऑक्टोंबरचे, ज्यांना पैसे आले नाहीत त्यांना ३००० रुपये भेटतील. ज्यांना ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोंबर राहिलेत ते ४५०० रुपये ऑक्टोंबरपर्यंत येतील. ज्यांना ऑगस्टमध्ये ज्यांनी फॉर्म भरला आहे, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोंबर असे ४५०० येतील. आणि ज्यांचे पहिल्यापासून राहिलेत जुलैपासून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोंबर, त्यांचे पूर्ण टोटली पैसे येत राहतील. तरी काळजी करू नका, आपण फॉर्म भरून या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय.